माझी नार्को टेस्ट करा, लाईव्ह डिटेक्टर करा, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं विरोधकांना खुलं आवाहन. फलटणमधील महिलांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर केला दुग्धाभिषेक. अनेक प्रकरणांवर त्यांनी विरोधकांवर टाकली पुराव्यानिशी तोफ. साताऱ्यातील फलटण येथील महिला डॉक्टराच्या आत्महत्या प्रकरणामुळे भाजपाचे नेते तथा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर चांगलेच वादात सापडले आहेत. डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणाशी त्यांचं नाव जोडलं जात आहे. हे आत्महत्या प्रकरण लावून धरणारे ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी गेल्या काही दिवसात वेगवेगळे पुरावे सादर केले आहेत. दरम्यान आता याच आरोपांवर भूमिका स्पष्ट करण्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर पुढे आले आहेत. त्यांनी माझ्या सकट सर्वांचीच लाय डिटेक्टर टेस्ट करा असं खुलं आवाहन देत डॉक्टर महिला प्रकरणाशी माझा संबंध नाही असा दावा केलाय. रणजितसिंह निंबाळकर यांनी 3 नोव्हेंबर रोजी फलटण येथे पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेदरम्यान त्यांनी अनेक व्हिडिओ, फोटो आणि संभाषणं दाखवली. सोबतच पत्रकार परिषदेच्या अगोदर त्यांनी एक मिनिट उभं राहून मृत डॉक्टर महिलेला श्रद्धांजली अर्पण केली. त्यानंतर बोलताना निंबाळकर यांनी सुषमा अंधारे यांची माफी मागितली. अंधारे यांना कोणीही काहीही वाईट बोललं असेल तर मी माफी मागतो. मी गेल्या एक वर्षापासून एकच घोषणा करतोय, आपल्याला बदला घ्यायचा नाही, आपल्याला बदल घडवून आणायचा आहे, असं यावेळी रणजितसिंह निंबाळकर म्हणाले. रामराजे निंबाळकर यांच्यावर केले रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी गंभीर आरोप. तसेच डॉक्टर महिला प्रकरण तसेच माझ्यावरच्या इतर सर्व आरोपांचे मास्टरमाइंड हे रामराजे निंबाळकर हेच आहेत, असाही खळबळजनक दावा त्यांनी केला. पुढे बोलताना शेर को धमका सकते हो, डरा नहीं सकते असे म्हणत रामराजे निंबाळकरांना आव्हानच दिलंय. तुमच्या कर्तृत्वाचा पाढा वाचायचा तर वेगळी सभा घ्यावी लागेल, अशी बोचरी टीकाही रणजितसिंह निंबाळकर यांनी केली. यावेळी विचारलेल्या सर्व प्रश्नांची सडेतोडपणे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पत्रकारांना उत्तरे दिली. या भव्य अशा झालेल्या पत्रकार परिषदेला फलटण तालुक्यातील सर्व नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
करून टाकलं हे तरी कौतुक. आम्ही काय बाप दादाच्या पैशावर, आजोबाच्या पैशावर आलेला नाही. रणजित निंबाळकर तर काहीच घेतलेलं नाही. आज ह्यांचे धंदे काय? जुनं ऐकायचं. शिरीची वाडी म्हणून गाव आहे, जावली गाव आहे, ढवळेवाडी गाव आहे. महसूल मंत्री कोण झालं आणि कुणी कुणाचे शिक्के टाकले, लोक हजारो लोकांच्या जमिनी एका दिवसात कब्जा कशा केल्या? दानच पाहिजे. मला त्या 500 एकर MIDC त्या पुजारींनी मला सांगितलं, मी त्यातनं 4-5 वर्षापूर्वी राजीनामा दिला, पण मी सरकारला सांगितलं ते MIDC करा, 25,000 पोरांना काम देईल, लाख पोरांना काम मिळेल, जमीन फुकट घेऊन टाका. रुपयाला कोणाचा मिंदा नाही. हजारो कोटी रुपयाचे टर्नओव्हर झाले, रुपया कोणाचा राहिला का शेतकऱ्याचा? मी गप्प बसतो, बिलं मिळत नाही म्हणून सांगतात, मी कधी बोलायला जात नाही, कारण नुसते घाण बाहेर निघतोय तोंडात, चांगलं तरी निघतच नाही, कशाला सारखं बोलायचं. ही सरकारी नाही, ही बहीण, या बहिणीच्या माझ्यामुळे चुकून कुठं तिच्याविषयीचं चरित्र हनन होऊ नये म्हणून मी शांत बसलो, नको बोलायला 3-4 दिवस. पण जे तिथं गटार चालू झालं ते बंदच व्हायना. म्हटलं आपल्याला आता उत्तर द्यावं लागेल, नाही तर लोकांच्या मनामध्ये आपल्याविषयी संशय होईल, भले महाराष्ट्र सरकारच्या नाही. असे संशय निर्माण करायचं काम या मंडळींनी केलं, फलटणला बदनाम करायचं काम केलं. मी आपल्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून मी आज जाहीर करतो, मी हे सगळं बोलतोय खरं मानू नका, पुरावे गृहीत धरू नका. जे काय सोशल तुमचं नार्को टेस्ट असतं आणि लाय डिटेक्टर असतं, ह्याला एकही माझ्यावरचा आरोप जर सिद्ध करता आला, मी पुढे जायला तयार आहे. पण ह्या मंडळींनी कुमाण केलेले, ताईला पण बोलवा, त्या मेहबूबला पण बोलवा आणि ह्यांना पण बोलवा, चारही टेबल लाईनीने लावा. रणजित निंबाळकरची नार्को करायचं, पैसे रणजित निंबाळकर भरायला तयार आहे. माझ्या मुख्यमंत्र्यांनी मला क्लीन चिट दिली, ही क्लीन चिट ही माझ्या चरित्र बघून दिलेली आहे आणि त्यांच्या क्लीन चिटला सुद्धा अडचण नको. होऊन जाऊन द्या नार्को टेस्ट, होऊन जाऊन द्या लाय डिटेक्टर टेस्ट, रणजित निंबाळकर तयार आहे. तुम्ही कुणाला घाबरणार नाही. माझ्या भगिनी या ठिकाणी उपस्थित, माझी बहीण या ठिकाणी, माझी आई या ठिकाणी, माझी पत्नी या ठिकाणी, माझी मुलगी या ठिकाणी, माझे भाऊ या ठिकाणी, कशाला घाबरायचं? घाबरू का मी? मग जायचं ना लाय डिटेक्टर आणि याला नार्को टेस्टला पुढं बोलवा यांना. माझं जाहीर आमंत्रण आहे, कधी येत आहे? आता जर ह्या माणसांनी लाय डिटेक्टर चाचणीला पुढे नाही आले तर यांचं करायचं काय? काय करायचं? मी असं काय म्हणणार नाही. तुम्ही जे काय करायचं ते तुम्ही ठरवा. पण आज ह्या ठिकाणी लाय डिटेक्टरची ओपन लाय डिटेक्टर सगळ्या सीसीटीव्ही मध्ये मुंबईमध्ये भर चौकात असं स्टेज लावून लाय डिटेक्टर घ्यायची आज हिंमत होती म्हणून समोर सगळ्या मीडियाच्या समोर आलो. या बांधवांनाही सांगणार, यार काय विचारायचं ते विचारा, तुम्हाला काय विचारायचं ते विचारा. मी कुठल्याही उत्तराला घाबरत नाही, कुठल्याही प्रश्नाला घाबरत नाही. आणि ह्या मंडळींना रोज विचारा, आता कधी लाय डिटेक्टरला येत आहे, नाही तर जाहीर माफी मागा. एक तर लाय डिटेक्टर चाचणीला पुढे या. ननावी कुंभेच्या आत्महत्येशी माझा संबंध आहे का? त्या बोरीच्या आत्महत्येशी माझा संबंध आहे का? आत्ताच्या आत्महत्येशी माझा संबंध आहे? लाय डिटेक्टर चाचणी आणि नार्को टेस्ट मध्ये सोबत सांगायचं, पहिली चाचणी मी करणार आहे, पहिली तुम्ही या, फक्त पहिली चाचणी मी करणार आहे. पण सुया तुम्हाला पण टोचणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आता अनुप शाहनी सांगितल्याप्रमाणे दरवाजाचे डोर कापलेले, अब पीछे हटेंगे तो मरेंगे. आता राजकारणामध्ये तुम्ही ज्या षडयंत्रापर्यंत गेला त्या षडयंत्रामध्ये तुमचा सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही. मी आज दिलेलं आव्हान तुमच्या दम असेल तर स्वीकारा.
आणि नाहीतर नाईक निंबाळकर नाही हे खरं एकदा तर सांगून टाका. माझ्या ताई महबूबाई यांच्याविषयी यांना माझ्याकडनं जाहीर माफी करून त्यांना दिलेलं कागद चुकीचा आहे, पण माफीच्या आड परत आरोप जर झाले तर कुणाला कुठं पाठवायचं मी असाही बदनाम झालोय तसाही बदनाम झालोय, बरोबर आहे ना? सांगतात ना 277 केसेस करतात, आता 277 केसेस करून दाखवतो.
तालुक्यातल्या माझ्या भगिनी, माझे बांधव, माझे वडील बांधव यांनी जो परिसर गच्च भरून टाकला म्हणून पहिल्यांदा त्यांचं मी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आणि सर्वप्रथम मी माझ्या पत्रकार बंधूंचाही मी आभार मानतो. आज आपण ज्याच्यावरती विश्वास ठेवून इथं आला, या तालुक्याचं, या माढा मतदारसंघाचं नेतृत्व माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावरती विश्वास दाखवण्यासाठी आपण तालुक्यातून सगळे एकत्र जमला. केवढा मोठा विश्वास आहे, केवढी मोठी ताकद आहे या तालुक्यामध्ये. ज्यांनी 30 वर्ष राजकारण केलं त्यांना आता 100 लोक जमत नाही, 200 लोक जमत नाही. माझ्या दादांवरती विश्वास ठेवणारी जनता या तालुक्यातली किती आहे बघा. माझी मीडियाला विनंती आहे, दाखवा त्यांना. तालुका आता बदललाय, तालुक्यातल्या जनतेनं निर्णय घेतलेला आहे. जे प्रकरण तालुक्यामध्ये घडलं ते अत्यंत दुर्दैवी, अत्यंत दुर्दैवी. पण त्या प्रकरणावरती त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे, त्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे. तो मुद्दा सोडून त्या रणजितदादांवरती तुम्ही नको ते बेछूट आरोप केले, नको त्या गोष्टी त्यांच्यावरती बोलल्या गेल्या. माझी मीडियाला पण विनंती आहे, आपण दोन्ही गोष्टी ऐकून घेऊन खरं बोलायला पाहिजे होतं. दोन्ही बाजूकडून गोष्टी ऐकून घेऊन बोलायला पाहिजे. त्यांचंही ऐकून घ्या, आमचंही ऐकून घ्या, आणि मग नंतर आपण त्याच्यावरती खरं बोलणं उचित ठरलं. एकाच बाजूने सगळा मीडिया लागला गेला. मला माझ्या नेत्यांवरती, माझ्या नेतृत्वावरती विश्वास आहे, प्रचंड विश्वास आहे. मी त्यांना लहानपणापासून ओळखतो. मी कैलासवासी हिंदूराव नाईक निंबाळकरांचा एक कार्यकर्ता आहे. मी त्या घराशी माझे 30-40 वर्षापासूनचे संबंध आहे. मी प्रत्येक गोष्ट त्या घरातली मला माहिती आहे. प्रचंड प्रामाणिक, प्रचंड जनतेवर प्रेम करणारं ते घर आहे. 20,000 सायकल या मुलींना वाटल्या आपण. अरे मुलींवरती प्रेम करणारा हा माझा नेता आहे. तो अशा पद्धतीनं, अशा चुकीच्या पद्धतीनं वागेल का तो? ह्या ग्रामीण भागातल्या मुली, आम्ही जेव्हा दोघं बाहेर पडलो, फिरत होतो, शाळा सुटली होती, माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुली पायी उन्हातनं चालत चालल्या होत्या.
ते ऊन बघून, त्यांचा त्रास बघून, जो स्वतःच्या कष्टातून मिळवलेला पैसा, स्वतःच्या धंद्यातून मिळवलेला पैसा तो गोरगरीब मुलींसाठी देतो, गोरगरीब मुलींची काळजी करतो, तालुक्यातल्या तरुणांची काळजी करतो, अशा नेत्यावरती तुम्ही आरोप करता? काय पद्धतीचं तुमचं राजकारण चाललं? मला खात्री आहे माझ्या नेत्यांवरती, त्यांच्या धंद्यावरती बोललं जातं, कारखान्यावरती बोललं जातं. अनेक वेळा आपण आरोप केले रणजितदादांच्या कारखान्यावरती. विषय बाजूला ठेवायचा हा नको तो विषय. या जिल्ह्यामध्ये किती FIR झाल्या कारखान्यावरती आणि त्या ऊस तोड कामगारावरती? 160 FIR फक्त झालेले जिल्ह्यामध्ये सगळ्या कारखान्याच्या, त्यात फक्त रणजितदादांच्या 13 FIR आहेत आणि तुम्ही 277 FIR दाखवता. काय दाखवता हे? पाहिलं का तुम्ही ते? म्हणजे चुकीच्या पद्धतीनं माहिती इथनं पुरवली जाते, त्या माहितीच्या आधारावर आपण वक्तव्य करत असतात. 277 FIR तुम्ही सांगितल्या, 277 FIR आहेत का दादांच्या तिथं दाखल केलेल्या? फक्त 13 FIR आहेत. बाकी तुमच्या श्रीराम कारखान्याचे आहेत, शरीवच्या आहेत, साखरवाडीच्या आहेत, त्यांची नावं नाही घेतली तुम्ही. फक्त एकच कारखाना, एकच दादा फक्त तुम्ही डोळ्यासमोर ठेवला. का हो तुम्हाला खुपतोय दादांचा? दादांचा विकास केलेला तुम्हाला खपतोय का? या तालुक्यामध्ये अचंड प्रचंड मोठ्या प्रमाणात रस्ते आले, रेल्वे सारखा मोठा प्रोजेक्ट, 3 रेल्वे आपल्या इथं आता आपण या फलटण शहरातून जाणार आहेत. अनेक शहरामध्ये विकासाची कामे केली, तालुक्यामध्ये कामे केली, 270-70 कोटी रुपयाचे रस्ते सिमेंटचे केले की जे आपली अख्खी पिढी आता त्याच्यानं चालली तर त्याला खड्डा पडणार नाही असा रस्ता आपल्याला देण्याचं काम रणजितदादांनी केलं. हे तुम्ही विसरता आणि नको ते बेछूट आरोप करता. माझ्या नेत्यांवरती, माझ्या रणजितदादावरती माझा पूर्ण विश्वास आहे. या कारखान्याचा एक हप्ता चुकला असेल, लोन काढला असेल, 100 कोटीचं काढलं असेल, 500 कोटीचं काढलं असेल, आतापर्यंत जेवढी त्यांनी बँकेची लोन काढली त्याचा एक हप्ता मिस झाला असला तरी सचिन पाटील हा आमदारकीचा राजीनामा देईल, एवढा विश्वास माझा नेत्यांवरती. काय बोलता तुम्ही, कशावरती बोलता? नको त्या विषय तुम्ही भरकवत नेता. अरे ज्याच्यामध्ये हिंमत आहे ना, हिंमत, तो अशी ओपन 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 पत्रकार परिषद घेतो. ओपन तुमची हिंमत आहे का? तुम्ही या तुम्हाला निमंत्रण दिलं होतं की प्रत्येकाने त्याला विरोध करायचा आहे, त्याला रणजितदादांवरती आरोप करायचे आहे, तुम्ही इथे येऊन समोर आरोप करा. आमची जनता उघड्या डोळ्याने बघेल, माझा महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघेल, माझा देश उघड्या डोळ्याने बघेल. तुम्ही हिंमत दाखवायला पाहिजे होती. तुम्ही विरोध करताना, दादांच्या प्रत्येक गोष्टी विरोध करताना का तुम्ही आला नाही समोर? निमंत्रित केलं होतं सगळ्यांना आपण अगोदर.
हिंमत लागते, हिंमत, प्रामाणिकपणा लागतो, निष्ठा लागते. ते आमच्या नेत्याच्यात आहे, रणजितदादांच्यात आहे. आणि तुम्ही ते प्रामाणिकपणा तुम्ही दाखवून दिलेले आहे. त्या माझ्या फलटण तालुक्यातल्या माय भगिनीने माझी ताकद रणजितदादांच्या पाठीमागे दाखवून दिलेली आहे. हिंमत असावी लागते, प्रत्येक गोष्टीत हिंमत आहे माणसाची. कुठे हिमतीला कमी पडला, विकासाला कमी पडला नाही. मागच्या वेळेस लोकसभेला उभं राहत असताना पवार साहेबांच्या विरोधात उभं राहायची हिंमत दाखवली. अरे लढावं तर कुणासंग लढावं? मोठ्या व्यक्ती संघ, मोठ्या संघर्ष संघ लढावं. ही हिंमत दाखवणारा माझा नेता आहे. रणजितदादा मागे पडणारा नेता नाही, रणजितदादा गच खाणारा नेता नाही. रणजितदादा संघर्षासाठी काय आहे, त्यांनी केलेले सगळ्या आरोपावरती ते निश्चितपणानं प्रत्येक गोष्टचं उत्तर दिल्याशिवाय ते राहणार नाही. प्रत्येक गोष्ट म्हणजे अशी पत्रकार परिषद माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या अज्ञानाप्रमाणे अशी ओपन पत्रकार परिषद कुठं झाली नसावी. झाली कधी कुठं? कुठेही झालेली नाही. ह्या माझ्या नेत्याने सांगितलं, रणजितदादाने सांगितलं की माझे ओपन पत्रकार परिषद लावा, मी प्रत्येक आरोपाचं खंडन केल्याशिवाय राहणार नाही. एवढा आत्मविश्वास, स्वतःवरती विश्वास असावा लागतो. अहो हाय तुमची हिंमत तर घ्या नार्कोटेस्ट सगळ्यांची, घ्या रणजितदादांना बी झोपवा तिथं दवाखान्यात नेऊन, आणि तुम्ही झोपा सगळे ओळीनं. ज्यांनी ज्यांनी विरोध केलाय त्यांनी त्यांनी झोपावं आणि प्रत्येकाची ती नार्कोटेस्ट करून घ्यावी. तयारी आहे आमची दादा, तयार आहे तुम्ही, तयार आहे दादा. तुमची हिंमत पाहिजे आता, तुम्ही दाखवा हिंमत. अरे रणजितदादांचा आमचा विश्वास आहे आमच्या नेत्यांवरती, तो मागा हटणार नाही, मागा सरणार नाही. प्रत्येक गोष्टीला सामोरं जायची ताकद असते, ते सामर्थ्य असतं. तर ते एकच कशामुळे सामर्थ्य तयार होतं? तो प्रामाणिकपणा, तो प्रामाणिकपणा त्यांच्यात आहे. आणि प्रत्येक शब्द या तालुक्यासाठी दिलेला शब्द तळमळीनं झाला हा नेता आहे. आणि म्हणूनच ह्याचं दुःख या विरोधकांना होतंय. चुकीच्या पद्धतीनं मीडियाला माहिती पुरवणं, चुकीच्या पद्धतीनं तालुक्याचं नाव बदनाम करणं, कितीतरी गोष्टी आहेत. आता अधिक वेळ मी त्याच्यावरती बोलत नाही, सविस्तरपणे दादा त्याच्यावर सांगतील. पण माझ्या माय भगिनींना, माझ्या भावांना विनंती आहे, जो विश्वास आज तुम्ही ठेवला, जो आज तो तुम्ही आपल्या दादांवरती विश्वास ठेवला, येणाऱ्या काळामध्ये हा विश्वास तुम्ही सार्थ करून दाखवल्याची खात्री मला आहे. या निमित्ताने एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, धन्यवाद.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.